श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये काही उपयुक्त महत्त्वाच्या किचन टिप्स बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. स्वयंपाक करताना तुम्हाला भाज्या, फळं चिरून आणि सोलून घ्यावी लागतात. यासाठी या टिप्स तुम्ही वापरू शकता. कांदा कापताना डोळे चुरचुरत असतील तर 15 मिनिटे आधी कांदा सोलून त्याचे 2 तुकडे करा आणि पाण्यात भिजत ठेवा. कांद्याची साल डोक्यावर अथवा कानाजवळ ठेवल्यास कांदा डोळ्यांना झोंबत नाही. सोलण्याआधी भाज्या आणि फळं स्वच्छ पाण्याने धुवून आणि कोरड्या कापडाने पुसून घ्या. भाज्या आणि फळं खूप बारीक चिरू नका, कारण दिसायला कितीही छान वाटलं तरी यामुळे त्यातील पोषक घटक कमी होतात. बटाटे आणि वांग्याचा रंग बदलू नये यासाठी चिरल्यावर फोडी लगेच पाण्यात टाका. सफरचंदाचा रंग कापल्यानंतर काळा पडत असेल तर कापताना सफरचंदावर थोडं लिंबू चोळा, ज्यामुळे ते जास्त वेळ फ्रेश राहील. कोथिंबीर जास्त काळ टिकवण्यासाठी ती निवडून मऊ कापडात अथवा कागदात गुंडाळून ठेवा. गोड पदार्थासाठी बदाम चिरून टाकायचे असतील तर आधी ते पाण्यात भिजत ठेवा, ज्यामुळे ते सोलणे आणि चिरणे सोपे जाईल. लाकडी चॉपिंग बोर्ड वापरल्यास फळं आणि भाज्या चिरताना चाकूची धार कमी होत नाही. सुकमेवा चॉप करताना तो काही तास फ्रीजमध्ये ठेवा आणि चाकू गरम पाण्याने धुवून घ्या. टोमॅटो चिरल्यावर त्याचा देठ आणि आतील बिया बाजूला करा. स्वयंपाक करताना तुम्हाला भजी, वडे, पुरी, वड्या, पापड असे अनेक पदार्थ तळावे लागतात. असे तळलेले पदार्थ करताना लक्षात ठेवा या किचन टिप्स. पुरी अथवा भजी कोणताही पदार्थ तळण्यापूर्वी तेल कढईत चांगले गरम करा. तेल गरम नसेल तर पुरी नीट तळली जाणार नाही. तेलाची फोडणी करताना तेल गरम झाल्यावरच त्यात राई, जिरे टाका. पदार्थ कुरकुरीत आणि चविष्ट होण्यासाठी ते रंग बदलेपर्यंत नीट तळणं गरजेचे आहे. भजी करताना बॅटरमध्ये थोडं गरम तेलाचे मोहन आणि बेकिंग सोडा मिसळा. वाटणासाठी खोबरं भाजताना ते तेलात तळू नका. तळण्याचे तेल पुन्हा पुन्हा वापरू नका. तळलेले पदार्थ तेल निथळण्यासाठी न्यूजपेपरमध्ये काढून ठेवू नका. यासाठी टिश्यू पेपर अथवा कोरा पेपर वापरा.
पुरी कुरकुरीत होण्यासाठी पीठ मळताना त्यामध्ये थोडं तांदळाचे पीठ मिसळा. भजी कुरकुरीत होण्यासाठी बेसनात थोडं कॉर्नफ्लोअर टाका. तळण्याचे तेल लवकर जळू नये यासाठी तेलात चिमूटभर मीठ टाका. अनारसा तळताना जाळी येत नसेल तर खसखसमध्ये थोडी साखर टाकून अनारसा थापवा. स्वयंपाकाला सुरुवात करण्यापूर्वी ओट्यावर नेहमी एक कागद पसरून टाका. यामुळे सगळं त्या कागदावर सांडतं, ओटा खराब होत नाही, त्यामुळे तो स्वच्छ करण्यात खूप वेळ जात नाही. कडधान्यामध्ये भुंगे होतात, असे होऊ नये यासाठी त्यांच्यात तेजपान टाकून ठेवा. शेंगदाण्यांना बऱ्याचदा अळ्या लागतात, यामुळे बाजारातून आणलेले शेंगदाणे थोडेसे भाजून घ्या आणि नंतर डब्यात भरून ठेवा, खूप दिवस चांगले राहतील. रव्याचेही तसेच आहे, रव्यामध्ये सुद्धा लवकर अळ्या होतात, त्यामुळे एकतर ते भाजून घ्या किंवा फ्रीजमध्ये ठेवा. तिखट किंवा चटणीमध्ये जाळी होऊ नये म्हणून त्यामध्ये एका बाजूला मीठ टाकून ठेवा. भेंडीची भाजी करत असताना भेंडी चिकट होऊ नये यासाठी भेंडी चिरताना सुरीवर लिंबू चोळा, चिकटपणा नाहीसा होतो. पोहे भिजवताना नेहमी चाळणीमध्ये भिजवावेत, त्यामुळे जास्तीचे पाणी निघून जाऊन पोहे छान भिजले जातात. पोहे करताना एक चमचा साखर घातली की पोहे छान नरम होतात, शिवाय चवीलाही छान लागतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.